Sangli जिल्ह्यात देखील मुसळधार पाऊस कोसळतोय. कृष्णा आणि वारणा या दोन्ही नद्यांच्या पाणी पातळीमुळे त्यामुळे वाढ झालेली आहे. अलमट्टी धरणातून देखील सध्या पाण्याचा विसर्ग केला जातोय. सांगलीमध्ये सकाळपासूनच जोरदार पाऊस कोसळतोय, त्यामुळे कृष्णा नदीतील पाणी पातळी वाढ झालेली आहे. कृष्णा नदीवरून याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी स्वप्नील पाटील यांनी.
सांगलीमध्ये कृष्णा आणि वारणा या दोन्ही नद्यांच्या पाणी पातळीमध्ये झपाट्याने वाढ होत आहे. सध्या आपण सांगलीतील आयुर्वेद पुलाजवळ आहोत. या ठिकाणी कृष्णेची पाणी पातळी आता बत्तीस फूट ओलांडलेली आहे आणि तेहतीसच्या आसपास जाऊन ही पाणी पातळी पोहोचली आहे. त्यामुळे सांगलीतील विस्तारी भागात पाणी शिरण्यास सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी असणाऱ्या नागरिकांचं स्थलांतर देखील सुरुवात करण्यात आलेलं आहे. सांगलीतील वारणा आणि कृष्णा या दोन्ही नद्यांच्या पाणी पातळीत सातत्याने वाढ होत आहे. चांदोली धरणा परिसरामध्ये रात्रभर अतिवृष्टी झालेली आहे, त्यामुळे चांदोली धरणातून विसर्ग देखील वाढविण्यात आलेला आहे. चांदोली धरणातून आता दहा हजार पाचशे क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. तसेच कोयना पाणलोट क्षेत्रामध्ये देखील मुसळधार पाऊस कोसळतोय, त्यामुळे कोयना धरणातून देखील सायंकाळी चार नंतर दहा हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग कोयना नदीपात्रात करण्यात येणार आहे. त्यामुळे कृष्णा आणि वारणा या दोन्ही नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होणार आहे. सांगलीमध्ये पाणी पातळी स्थिर ठेवण्यासाठी सांगलीतील पाटबंधारे विभाग आणि अलमट्टी प्रशासन सातत्याने संपर्कात आहे. आता अलमट्टी धरणातून देखील पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला आहे. सकाळी साडेदहा वाजल्यापासून दोन लाख पन्नास हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग आता अलमट्टी धरणातून करण्यात येत आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. Swapnil Patil, Pudhari news, Sangli.